विजापूर नाका पोलीस ठाणे आणि सलगरवस्ती पोलीस ठाणे हद्दीतील परिसरात विविध गुन्हे असलेला सराईत गुन्हेगार राजू हत्तुरे याला येरवडा कारागृहात स्थानबद्ध केले आहे. राजू पंडित हत्तुरे, वय 27, राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर 2, याच्यावर गंभीर स्वरूपाचे पाच गुन्हे दाखल आहेत. यामध्ये तडीपार आदेशाचे उल्लंघन करणे, जबरी चोरी, खंडणी मागणे, दगडफेक करणे, दुखापत करणे, घातक शस्त्राचा वापर करून गैरकायद्याची मंडळी जमवणे आदी गुन्ह्यांचा समावेश आहे. या अनुषंगाने पोलिसांनी 2017 आणि 2023मध्ये एक वर्षासाठी सोलापूर जिल्ह्यातून तडीपार केले होते. त्याचा तडीपारीचा कालावधी संपण्यापूर्वी तो शहरात आला. त्याने शहरात येऊन हत्यार बाळगले होते. त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही. फडतरेच्या गुंड प्रवृत्तीमुळे लोकांच्या मनात असुरक्षिततेची भावना निर्माण झाल्याची माहिती सलगरवस्ती पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमाकांत शिंदे यांना मिळाली. त्यानुसार त्यांनी या गुन्हेगारावर एमपीडीए कायद्यान्वये स्थानबद्ध करण्याचा प्रस्ताव तयार करून पोलीस आयुक्तांना पाठवला. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी 15 एप्रिल रोजी त्याच्यावर एमपीडीए कायद्यांतर्गत कारवाई करून स्थानबद्धतेचे आदेश काढले होते.